मोठी बातमी, 2 लाखांवर कर्जमाफीचा विचार सुरू असल्याचं एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. ठाकरे पवारांनी बँकांकडून या संदर्भातला आढावा घेतलेला आहे असं
राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे 10 मोठे निर्णय घेण्यात आले आहे. राज्यातील शेतकऱ्यांना पेरणीसाठी प्रति हेक्टर 10,000 रुपये मिळणार. यासाठी एकूण 7,485 कोटींची मदत मंजूर. यापैकी मराठवाड्याला सर्वाधिक 4,486 कोटी, तर विदर्भाला 2,544 कोटी रुपये, तर पुणे विभाग 785 कोटी आणि कोकण विभाग 2,968 कोटी रुपये मंजूर केले आहे. ज्वारी, गहू, हरभरा, करडाई व जवसाचे सर्वाधिक उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांना मिळणार 50,000 रुपये. रब्बी हंगामातील अन्नधान्य, कडधान्य व गळीत धान्य पीक स्पर्धा सुरू झाली असून शेतकऱ्यांना नोंदणी करण्याची अंतिम तारीख 31 डिसेंबर आहे. शेतकऱ्यांना पीक नुकसानीची भरपाई मिळणार. शेतकऱ्यांना दिलासा. वन्यप्राण्यांकडून होणारे नुकसान पंतप्रधान विमा योजनेमध्ये समाविष्ट करण्यात आले आहे. त्यानुसार हत्ती, रानडुक्कर, माकड, नीलगाय, हरण यासारख्या वन्य प्राण्यांमुळे शेतीपिकांचे नुकसान झाल्यास आता शेतकऱ्यांना त्याची भरपाई मिळणार. केळी, हळद, स्ट्रॉबेरी लागवडीसाठी शेतकऱ्यांना मिळणार 22 कोटी रुपयांचे अनुदान. कृषी समृद्ध योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना फळबाग लागवडीसाठी 60 ते 90% अनुदान देण्यात येत आहे. शेतकऱ्यांनी लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज करावा. शेतमालाचे भाव निम्म्यात, मात्र बियाणांचे दर दुप्पट. शेतकऱ्यांच्या संकटात आणखी भर. सध्या बाजारामध्ये हरभऱ्याला 45 ते 50 रुपये किलो दराने शेतकऱ्यांकडून खरेदी केली जात आहे. मात्र हेच हरभरा बियाणे कृषी केंद्रातून 100 रुपये किलो दराने शेतकऱ्यांना विकली जात आहे. कांद्याची आवक वाढली, दर 5 रुपये किलो. शेतकऱ्यांच्या डोळ्यात आले पाणी. जुना बाजारात आहे तोपर्यंत नवीन कांद्याची आवक होणार. खेडोपाडी 100 रुपयाला 8 किलो कांदा विकला जात आहे. मोसंबीचे दर कोसळल्याने शेतकऱ्यावर पुन्हा संकट. किलोला मिळतो केवळ 10 ते 15 रुपयांचा दर. मोसंबीला चांगला भाव मिळत नसल्याकारणाने शेतकरी संकटात सापडला आहे. रबी पेरणीसाठी 708 कोटी रुपये मंजूर. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा. प्रशासनाकडून अनुदान वितरणाची प्रक्रिया वेगाने सुरू झाली असून अनुदान प्राप्तीसाठी शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत नोंदणी करणे बंधनकारक. उद्ध्वस्त शेतासाठी मोफत माती देणार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची मोठी घोषणा. अतिवृष्टीमुळे नुकसान होऊन खरडून गेलेल्या जमिनीची सुपीकता पुनर्स्थापित करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची माहिती त्यांनी दिली.
शेतकऱ्यांच्या खात्यात 107 कोटी रुपये जमा. राज्यातील शेती पिकांचे अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आता भरपाई मिळण्यास सुरुवात झाली असून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहे. कृषी विभागाचे महाविस्तार ॲप शेतकऱ्यांच्या सदैव मदतीस राहणार तयार. शेतकऱ्यांना आवश्यक ती खते, बी बियाणे, हवामान अंदाज, पिकावरील आलेली विविध रोगराई यासाठी आवश्यक ती औषधी देण्यासंबंधीची सर्व माहिती शेतकऱ्यांना मिळणार आहे. उसाला 4000 रुपये दर जाहीर करण्याची मागणी जनहित शेतकरी संघटनेच्या वतीने पालकमंत्र्यांना देण्यात आले निवेदन. सध्या सोलापूर जिल्ह्यामध्ये 3200 ते 3400 रुपयापर्यंतचा उसाला दर मिळत आहे. कपाशीवर लाल्या बोंडअळीचे थैमान सुरू झाले असून त्याद्वारे शेतकरी पुन्हा आर्थिक संकटात. यावर्षी खरीप हंगामामध्ये अतिवृष्टी झाल्याने शेतीपिकांचे मोठे नुकसान झाले आहे. आता वाचलेल्या कापूस पिकावर लाल्या आणि बोंडअळीचे मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव झाला आहे. आता बोला, 4707 लाडक्या बहिणीकडे वाहनांचे मालकत्व. अमरावती जिल्ह्यामध्ये प्रताडित प्रकार आला उघड. त्यामुळे या चारचाकी वाहनधारक महिलांच्या लाडकी बहीण योजनेपासून लाभ बंद करण्यात येणार आहे. 5 महिन्यात हळदीची 80,000 टन निर्यात झाली. राज्यात हळदीच्या निर्यातीला गती वाढल्याने दरातही झाली वाढ. त्यामुळे हळद उत्पादक शेतकऱ्यांना थोडा दिलासा मिळत आहे. नांदेड जिल्ह्यात 2,32,883 जणांची अजूनही ई-केवायसी प्रलंबित. बियाणे खरेदीसाठी शेतकऱ्यांना अनुदान मिळण्यास प्रारंभ. यासाठी जिल्ह्यातील 5,47,444 शेतकऱ्यांना 473 कोटी रुपयांचे अनुदान देण्यात आले आहे. राज्यात पारा आणखी घटणार. अनेक जिल्ह्यामध्ये किमान तापमानामध्ये झाली घट. राज्यातील विविध जिल्ह्यातील विभागामधील आजचे तापमान तुम्ही या ठिकाणी बघू शकता. पारंपरिक उद्योगांना प्राधान्य देण्याची गरज. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत उद्योग उभारण्यासाठी तरुणी तरुणांना अनुदान देण्यात येत आहे. कारखानदार 30 नोव्हेंबर रोजी ऊस दर जाहीर करणार. सोलापूर जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी घेतला साखर कारखान्यांची बैठक. त्यामुळे ऊस उत्पादकांचा दिलासा मिळू शकतो. मक्याचे दर पडले. छत्रपती संभाजी आणि जालना जिल्ह्यामध्ये बाजारामध्ये हमीभावापेक्षा कमी दराने मक्याची खरेदी होत असल्याने शेतकऱ्यांमध्ये निराशा. अतिवृष्टीच्या अनुदानापासून शेतकरी अजूनही वंचित. अहमदनगर जिल्ह्यातील शेतकरी ई-केवायसी अभावी मदतीपासून वंचित आहे. शेतकऱ्यांना मदतीप्राप्तीसाठी ई-केवायसी करण्याचे आवाहन. नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांची अडवणूक. पहिल्या यादीतून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाईचा दुसरा टप्पा आता सुरू झाला आहे. नुकसानीपोटी 1339 कोटींना मान्यता. जुलै व ऑगस्ट 2025 या महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या 11,22,901 शेतकऱ्यांना 1339 कोटी 49,25,000 रुपयांची मदत वितरित करण्यात आली आहे.
अनेक बाजार समित्यांमध्ये कापसाचे भाव थोडेफार वाढताना दिसून येत आहे. विविध बाजार समितीमधील आजचे कापसाचे ताजे दर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. 19,000 शेतकऱ्यांना मिळणार सौर ऊर्जा कुंपण, ज्याद्वारे पिकांचे होणार संरक्षण. शेतकऱ्यांना जंगली जनावरे व मोकाट पशुकडून होणारा शेती पिकांच्या नुकसानीचे संरक्षण करण्यासाठी सौर ऊर्जा कुंपण देण्यात येत आहे. अतिवृष्टीने राज्यातील डाळिंब कालवडली असून उत्पादनामध्ये 35% घट होण्याची शक्यता आहे. मात्र खर्चामध्ये 20% झाली वाढ, असा अंदाज भारतीय डाळिंब संघाने दिला. अनेक जिल्ह्यांमध्ये सोयाबीनच्या दरामध्ये वाढ झाली आहे. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचे आजचे ताजे बाजारभाव तुम्ही या ठिकाणी बघू शकता. दुबार आणि संशयास्पद शिधापत्रिका रडारवर, मिशन सुधारमुळे लाभार्थ्यावर गंडांतर. शासनाद्वारे शिधापत्रिकाची तपासणी सुरू झाली असून त्याद्वारे शिधापत्रिका धारक मृत, दुबार आणि संशयास्पद लाभार्थ्यांना रेशन कार्ड योजनेतून आता वगळण्यात येणार आहे. आता शेतकरी ड्रोनच्या माध्यमातून करणार शेतातील पिकावर फवारणी. ड्रोन खरेदीसाठी कृषी विभागाकडून मिळणार अनुदान. शेतीत नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून शेतीपिकांची उत्पादकता वाढवण्यासाठी शेतकऱ्यांना ड्रोन देण्यात येत आहे. केंद्र सरकार काढणार दुधाळ पशुधनाचा विमा. पशुपालक आणि पशुधनाला विम्याचे संरक्षण मिळावे यासाठी केंद्र सरकारच्या वतीने राज्यातील दुधाळ पशुधनाचे जनावरांसाठी विमा योजना राबविण्यात येत आहे. युरिया डीपीचे दर वाढणार, शेतकऱ्यांना झटका. चीनने निर्यातबंदी घातल्याचा होणार परिणाम. रब्बी हंगामामध्ये जास्त प्रमाणावर युरियाचा वापर करण्यात येते. मात्र युरियावर चीनने निर्यातबंदी घातल्याने युरिया आणि डीपीचे खताचे दर वाढणार आहे. बाजारपेठेत शेतकऱ्यांची पिळवणूक, अत्यंत कमी भावाने शेतमालाची होत आहे खरेदी. यावर्षी अतिवृष्टीमुळे शेतीपिकांचे मोठे नुकसान झाले आहे. या संकटातून काही शेतीपिके वाचवण्यास शेतकऱ्यांना यश आले, मात्र या वाचलेल्या शेतमालाला बाजारामध्ये अगदी कवडीमोल भाव मिळत आहे. कापसाला सरासरी 7,150 रुपयांचा दर. परभणी सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाला कमाल 7,200 रुपये तर सरासरी 7,150 रुपये कापसाला दर मिळाला आहे. भारतातून 300 कोटींच्या शेणाची निर्यात झाली. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये भारतीय गायच्या शेणाला मोठ्या प्रमाणावर मागणी असल्याने भारत देशाने यावर्षी तब्बल 300 कोटी रुपयांची शेण निर्यात केली आहे. कांद्याचे दर हजाराच्या खाली. लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरामध्ये थोडी घट झाली आहे. लासलगाव बाजार समितीमधील आजचे कांद्याचे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. चालू हंगामाच्या ऊस बिलातून कर्जाची वसुली करू नका, साखर आयुक्तांना दिले शेतकऱ्यांनी निवेदन. पिके वाया गेल्यामुळे पुढील पिकासाठी खर्च येणार, त्यात कर्जाची वसुली झाल्यास शेतकऱ्यावर मोठे संकट येऊ शकते. अनेक जिल्ह्यामध्ये मक्याच्या आवकेत वाढ झाली आहे. विविध बाजार समितीमधील आजचे मक्याचे ताजे बाजारभाव तुम्ही या ठिकाणी बघू शकता.
गावरान कांद्याने केला लाल कांद्याचा वांदा. लाल कांदाही बाजारात येऊ लागला आहे, मात्र गावरान कांद्याच्या स्पर्धेत हा लाल कांदा जास्त दिवस टिकू शकणार नाही. ज्वारीचे क्षेत्र घटण्याची शक्यता. सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीचा परिणाम. मक्याचा पेरा मात्र 111% पोहोचला. यावर्षी जास्त पाऊस झाल्याने जमिनीत पाण्याची पातळी वाढली असून याचा फायदा रब्बीतील पिकांना होणार आहे. मात्र ज्वारी लागवड क्षेत्रात घटली. शेती मोजणीसाठी 91 प्रकरणे एकाच दिवशी निकाली. भूमी अभिलेख विभागाकडून विशेष मोहीम. 71 जणांना पथकांची सुट्टीच्या दिवशी केले कामे. 300 पेक्षा अर्जदारांची मोजणी प्रलंबित. कवडीमोल भावाने केळींची विक्री. उत्पादकांचे अर्थकारण कोलमडले. क्विंटलला मिळाला 350 रुपयांचा भाव. केळी पिकाला हमीभाव देण्याची शेतकऱ्यांकडून मागणी. यावर्षी अतिवृष्टीमुळे केळी उत्पादक शेतकऱ्याला फटका बसला आहे. रब्बी सुरू तरीही शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत. यंदा रब्बीचा सीझन लागला असून मात्र मागील खरीप हंगामातील नुकसान भरपाई यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अजूनपर्यंत मिळाली नाही. 50 लाखापर्यंत कर्ज, 35% अनुदान. कुठे करणार संपर्क? मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमातून बेरोजगारांना उद्योजक होण्याची संधी. सुशिक्षित बेरोजगार तरुणी तरुणांना शासनामार्फत स्वतःचा धंदा व्यवसाय करण्यासाठी अनुदान देण्यात येत आहे. महावितरणाकडे पैसे भरून सुद्धा शेतकऱ्यांना अजूनपर्यंत सौर कृषी पंप मिळाले नाही. जिल्ह्यामध्ये 449 जणांनाच मिळाला मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचा लाभ.